भंडारा गोंदिया जिल्ह्यात राईस मिलची आर्थिक अवस्था चांगली नाही. कामगारांना वर्षभर हाताला काम मिळत नाही. त्यामुळे आपण इथेनॉलची निर्मिती करणारा उद्योग उमरेडजवळ आणला आहे. या प्लांटमध्ये दररोज 4 लाख लिटर प्रतिदिवस इथेनॉलची निर्मिती होत आहे. तर पुढील 2 महिन्यात प्रत्येक दिवसाला 2 लाख लिटर इथेनॉलचे उत्पादन घेणारा प्रकल्प आपण सुरू करत आहोत. यासाठी दररोज 600 टन तांदळाची आवश्यकता आम्हाला भासणार आहे. आज सभेला उपस्थित प्रत्येकाच्या गाडीमध्ये आम्ही निर्माण केलेल्या पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल असल्याचे नितीन गडकरी म्हणाले. आज कदाचित तुम्हाला या गोष्टीवर विश्वास राहणार नाही, मात्र आज असा कोणी माईचा लाल नाही जो हे करून दाखवेल. आजवर मी जे बोललो आणि ते झाले नाही, असा शेराही नितीन गडकरी यांनी इतरांना लावला आहे.
मी स्वतः इंटरेस्ट घेऊन उमरेडजवळ आमचा जिथे सॉल्वंट प्लांट आहे आणि पॉवर प्रोजेक्ट आहे, तिथे 4 लाख लिटर पर डे असं इथेनॉलचा प्रकल्प टाकलेला आहे आणि 2 लाख लिटर प्रकल्पाचं उद्घाटन पुढल्या महिन्यात होणार आहे. 600 टन म्हणजे जवळपास 60 ट्रक तांदूळ रोज आम्हाला पाहिजे आहे. आणि म्हणून आज येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता इथेनॉल तयार करायचं. मला वाटतं परिणय फुके काहीतरी इथेनॉल तयार करायचं ठरवत होते इथे, मेंढे साहेबही करणार होते. आणि आता एवढे महत्त्वाचे की तुम्ही जेवढे बसले आहात, ज्यांच्याकडे पेट्रोलची गाडी आहे, ज्यांच्याकडे स्कूटर मोटरसायकलमध्ये जे पेट्रोल टाकतात, तुमच्या सगळ्यांच्या पेट्रोलमध्ये आम्ही तयार केलेलं 20% इथेनॉल आहे. अरे आहे कोई मायका लाल का आजपर्यंत मी जे बोललो ते झालं नाही अशी एक गोष्ट सांगा.